नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत नवापूरमध्ये विश्व हिंदू परिषदेची निदर्शने जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल नवापूर प्रखंडाच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला हाताला काळी फीत लावून आणि पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या पहलगाम येथे पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी केलेला पर्यटकांवरील हल्ला हा माणुसकीला काळीमा फासणारा आहे या हल्ल्यात सत्तावीसपेक्षा अधिक पर्यटक मृत्युमुखी पडले असून अनेक जखमी झाले आहेत केंद्र शासनाने याची गंभीर दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली यावेळी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते परवा पहलगामला जो नराधम हत्याकांड झाला त्यात नाव विचारण्यापेक्षा धर्म विचारून जो नरसंहार करण्यात आलेला आहे मित्रांनो आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की आमच्या देशाचे प्रधानमंत्री असेल आमच्या देशाची आर्मी असेल आमच्या देशाचे पोलीस तंत्र असेल यांच्यावर आम्हाला विश्वास आहे आम्ही त्यांना विनंती करण्यासाठी आलेलो नाही आमच्या देशाचे प्रधानमंत्री आमच्या देशाचे संरक्षण दल हे सर्व सशक्त आहे उत्तर द्यायला हे सर्व एकदम तात्पर्याने आहे परंतु आपण सर्व देशातील नागरिक हे सहिष्णू आहोत सहिष्णू असल्यामुळे आपल्याला सर्व तरी विचार करावा लागतो म्हणून आणि आज आम्ही इथे आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्याला देणे एवढं आमच्या हे नाही आम्ही आमचे जे हिंदू बांधव तिथे पडलेले आहे त्या सर्वांच्या परिवारची संवेदना त्या सर्वांच्या परिवारबद्दल एक आपुलकी दाखवण्यासाठी जन्मलेलो आहे एक लहान लहान बालकांना त्यांच्या वडिलांना त्यांच्या समोर मारलं एका नवविवाहित पत्नीच्या समोर त्याच्या पत्नीला मारलं इतकं निघून हत्याकांड जर होत असेल तर कुठेतरी आमच्या देशाचे प्रधानमंत्री आणि आमचं सरकार त्यावर कडक काही करणारच आहे सर्व नवापूरचे हिंदू वासी आम्ही सर्व वासी सर्व मिळून आम्ही आमचे जे नागरिक वृत्तीमुखी पडलेले आहे त्या सर्वांपैकी संवेदना व्यक्त करत हो, आहोत त्यांच्या परिवारांना मी आणि आम्ही सर्व अस्वस्थ करू इच्छितो की देशचे प्रधानमंत्री यथा योग्य उत्तर दिल्याशिवाय त्यांना राहणार नाही तुमच्या सर्वांच्या आणि ज्या ज्या लोकांनी स्थानिक लोकांनी अशा सर्व कृत्यांसाठी मदत केलेली आहे त्यांनाही त्याचे पाप आणि भूर्दंड भोगावा लागेल आम्हाला आमच्या सर्व व्यवस्थांवर विश्वास आहे आणि थोड्याच दिवसामध्ये उचित न्याय आमच्या प्रधानमंत्री आमचे सरकार देशील करतो। त्या सर्व मृत्यात्म्या प्रभू चरणी ईश्वर प्रार्थना करतो की देव त्यांना त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना स्थान दे आणि सर्वांच्या मंगल हो त्यांच्या दुःखात आम्ही सर्व सहभागी आहोत जय हिंद